सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता यावरून आता काँग्रेस आक्रमक झाली आहे आज नांदेडच्या अर्धापूर येथील तहसीलदाराला बहुजन समाज व काँग्रेसकडून निवेदन देण्यात आले व लवकरात लवकर आरोपीवर कडक कारवाई करावी त्या त्या जातीवादी आरोपीवर कारवाई न झाल्यास महाराष्ट्र राज्यभर चक्काचा आंदोलन करू या सरकारने जातीजातीमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला हे सरकार मनुवाद्याचं आहे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर हल्ला होत असेल तर सर्वसामान्य जनतेचं काय आज अर्धापूर शहर सर्व तालुका काँग्रेस कमिटीच्या बहुजनाच्या वतीने तहसीलदार मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले सरन्यायाधीश गवई यांनी वकिलाचे व त्यांच्या आयुष्याचा व त्यांच्या परिवाराचा विचार करून त्याला जर माफ केलं असेल तर आम्ही बहुजन समाज व काँग्रेस कमिटी मुळातच आम्ही खपून घेणार नाही सरकारने त्या मनुवादी वकिलावर त्वरित गुन्हा दाखल करावा गुन्हा दाखल नाही झाल्यास सर्व काँग्रेस कमिटी व बहुजन समाज रस्त्यावर उतरू असाही सरकारला इशारा देण्यात आला तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं तहसीलदार साहेबाला निवेदन देण्यात आलं त्यामध्ये दे भारताचे सर्वोच्च न्यायाधीश कवई साहेब भूषण गवई साहेब यांच्यावर जे वकील हल्ला केला त्याच्या निषेधार्थ हे निवेदन देण्यात आलेलं आहे काँग्रेस कमिटीची एक मागणी आहे की त्या संबंधितावर कारवाई करावी संबंधिताला अटक करावी आणि समजा जर अटक नाही काँग्रेस कमिटीच्या वतीनं आंदोलन तीव्र करण्यात येईल तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची